ताकदीसाठी मी तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार मानते आणि माझे दोन शब्द संपवते.
धन्यवाद ताई. दोनच दिवसापूर्वी पवार साहेबांनी सांगितलं की थोरात साहेबांच्या हातात राज्याची सत्ता द्यावी आणि आज राष्ट्रीय नेत्या प्रियंकाजी गांधी शिर्डीमध्ये आल्या, पन्नास हजार लोकांच्या उपस्थितीमध्ये सांगितलं महाराष्ट्राचे लोकनेते नामदार थोरात साहेब आहेत. साहेबांना विनंती करतो, साहेब आपण मनोगत व्यक्त करावं.
वीस नोव्हेंबर रोजी विधानसभेची निवडणूक आहे आणि यामध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मी उभा आहे. आपण सर्वांनी काँग्रेसला, महाविकास आघाडीला, पंजाच्या चिन्हाला मतदान करावं ही विनंती करण्याकरता इथं ही सर्व मंडळी आलेली आहे. माधवरावजी कानोडे, बाबा ओहोळ, पांडुरंग पाटील घुले, मिलिंदजी कानोडे, मी माझ्या नावामध्ये जात नाही. उपस्थित सर्व आपले पदाधिकारी, कार्यकर्ते आहे, बंधू आणि भगिनी. खरं म्हणजे धांदरफळमध्ये बऱ्याच सभा मी वर्षानुवर्ष करतोय, परंतु आजच्या सभेचा करंटच काहीतरी वेगळा आहे तुमचा. एक जल्लोष आहे, करंट आहे. निवडणूक असते, परंतु निवडणुकाचा उत्सव म्हणून आपल्या तालुक्यात आपण कायम विधानसभेचा केलेला आहे. उत्सवासारखी निवडणूक केली, तुम्ही कायम आठवा. टेन्शनची निवडणूक आपली कधी झाली नाही, पण यावेळची निवडणूक मला महोत्सवासारखी वाटते. उत्सव पण तो मोठा उत्सव बस. परंतु मी मी आतापर्यंत अनेक जिल्हे प्रचारासाठी फिरलो, कधी पवार साहेबांबरोबर, कधी उद्धवजींबरोबर, कधी आम्ही स्वतंत्र अशा सभा करत करत शेवटी मला असं लक्षात आलं की आपल्याला काही ठिकाणी गेलं पाहिजे, त्यामध्ये धांदरफळला गेलंच पाहिजे. तुम्ही सगळे तुम्ही सगळेजण सगळं सांभाळता हे मला माहिती आहे. आजच्या मी आल्यामुळं काय मतदानामध्ये मतदार वाढणार आहे, मतदान आणखी आपल्याला होणार आहे असं नाहीये. तुम्ही सगळं काही निर्णय घेतलाय, तुमची कसोटी चालली आहे, तुम्ही प्रत्येकाला बरोबर घेताय. परंतु त्या व्यतिरिक्त सुद्धा आजचा दिवस माझ्याकरता असा आहे की एकदा तुमच्या सगळ्यांचे आभार मानण्याकरता गेलं पाहिजे, तुमच्या सगळ्यांचं कौतुक करण्याकरता गेलं पाहिजे, म्हणून मुद्दा मी इथं आलेलो आहे.
विक्रम खताळ यांनी सकाळी प्रियांकाजींच्या सभेत काँग्रेसमध्ये ते आले. एक तरुण कार्यकर्ता आहे. मी म्हटलं अरे कसं काय निर्णय असा घेतो? म्हणे त्या दिवशी जे पाहिलं जे ऐकलं शिसारी आली म्हणे. हे जर वातावरणात राहायचं असेल तर गटारीत राहिल्यासारखं वाटतं, मला मोकळ्या रानात यायचं, तुमच्या बरोबर राहायचं. विक्रम आपल्या बरोबर आला. आपण पाहतोय मोठी वाटचाल माझी नक्की नक्की झाली आहे. चाळीस वर्षाची वाटचाल ही काही सोपी नसते. आमदार म्हणून आणि मंत्री म्हणून आणि नवव्या वेळेस मी उभा राहिलेलो आहे. नवव्या वेळेस ज्यावेळेस उभा राहतो मी त्यावेळेस काही मंडळी म्हणतात नवव्या वेळेस, अरे खरंय, नवव्या वेळेस मी एक नवं रेकॉर्ड करतोय की महाराष्ट्रात सलग नवव्या वेळेस देशातले जे चार पाच जण आहे की सलग नवव्या वेळेस त्याच्यामध्ये मी जातोय. पण हे माझं कर्तृत्व नाही, तर ज्यांनी मला नवव्या वेळेस पाठवलं त्या तुमच्या सगळ्यांचं कर्तृत्वानं, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, वडीलधाऱ्यांच्या आशीर्वादानं, सोनियाजींच्या आशीर्वादानं, परमेश्वराच्या आशीर्वादानं नवव्या वेळेस पुन्हा जातोय. नवव्या वेळेस जातोय याचा अर्थ असा की आता एक आणखी जबाबदारी मोठी आपल्याला राज्य म्हणून सुद्धा अनेक जबाबदारी, मुख्यमंत्री पदाचं आपण बोलता, आभारी आहे तुमचा. पहिलं महाविकास आघाडी यावं लागेल, त्याच्यात काँग्रेस यावं लागेल, अनेक चर्चा होतील, त्यानंतर निर्णय होईल. पण काही असो, चंद्रपूरला जा, भंडारा गोंदियाला जा, नाही तर रत्नागिरीला जा, मुंबईत जा, नाही तर नांदेडला जा, मुख्यमंत्री पदाची चर्चा झाली तर तुमचं नाव आल्याशिवाय राहणार नाही, संगमनेरचं नाव आल्याशिवाय राहणार नाही. ही वस्तुस्थिती. हे आपण वर्षानुवर्ष केलेल्या कामाचं ते पीक फळ आहे असं म्हणलं तर हरकत नाही. एक संधी आपल्याला दिसते, आपल्याला मान्य केले लोकांनी की हे योग्य आहे, कुणी कोणाला पळ म्हणायला तयार नसतं. आणि अशी ही निवडणूक आपण करतोय. काही मंडळीला हे सहन होत नाही, संगमनेर तालुक्याचं सहन होत नाही. मी पाहिलं, विचारून पाहिलं कधी कधी आमचे मित्र आहे काही, का रे बाबा कशा करता संगमनेर तालुक्यात उद्योग करता, कशाला त्रास करता, छळ कशा करता लोकांचा करता, अडचणीत का लोकांना घालताय, खातं तर माझ्याकडे होतं, मी कधी असा विचार सुद्धा केला नाही का कोणाला मुरुम उचलला म्हणून दीड लाखाचा दंड करायचा. कातोऱ्यांना एस टी स्टँड बांधल्यानंतर किती वाळू वापरली, कुठून आणली, एका एवढ्याला किती वाळू लागेल असा हिशोब करीत दंड करा, कोट्यवधी रुपयाचा दंड करायचा प्रयत्न केला. कुठे बसले कातोरे? हे हिशोब करणारे खबरे, यांचं कर्तृत्व एवढंच. आणि आपण ज्यावेळेस असं मी म्हटलं तर त्यांनी त्यांनी उत्तर दिलं की संगमनेरचं मला काही सहन होत नाही म्हणे.
सहन होत नाही. सुरुवात केली इकडून, या बा खरं सांगतो, त्रास द्यायला सुरुवात केल्यानंतर आपल्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना त्रास देत होते. त्या त्रास द्यायला सुरुवात केल्यानंतर मी तिथे गेलो, साखर कारखान्यात लोक आले होते त्यांच्या घरीचे, मला म्हटले की तुम्ही कारखाना चालवायला घ्या. गेलो, माझ्या म्हणजे सगळ्यांनी माझ्या म्हणण्याप्रमाणे उमेदवार निवडून दिले, पॅनलच्या पॅनल निवडून आला. मी चालवला मागच्या वर्षी शंभर टक्के चांगल्या पद्धतीने चालवला, तीन हजाराचा भाव दिला त्यांना, बोनस दिले, साखर वाटली की जे त्यांच्या दहा वर्षात त्यांना देता आलं ते सगळ्या गोष्टी मी केल्या. आणखी त्रास वाढला, मग तिकडे गेलो आपण खासदारकीच्या ह्याच्यात आपले सगळे तरुण कार्यकर्ते पाडून टाकलं त्यांना. राग आला, आणखी राग आला, मग इकडे निघाले, भाषण चौतळून भाषण, सगळ्या कर्मचाऱ्यांच्या गाड्या भरायच्या, इकडे आणायच्या, त्यांच्या पुढे भाषण करायचे. आणि वाघ नाही रे वाघ, का वाघाचा अपमान करता? ये भाषणापुढं भाषण चालले, असे फोटो पाठवायचे, अक्षरशः पन्नास पन्नास बस आणि जिपान ते सगळ्या भरून यायचे, ते पुढे बसायचे, गावातले पाच पंचवीस नसायचे. त्याच्या पुढे या मोठे भीमदेवी भाषण भाषण कर मध्ये आता भाषण करीत करीत चालले, धांदर पडला आले. खरं सांगतो, जेव्हा भाषण करीत चालले पुढे सरकत चालले, म्हणलं गडे गड्याचा स्वभाव आपल्याला माहिती, पुढे कुठेतरी फासणार आहे. यामध्ये डॉ डोक्यावर पडल्याचा जो डायलॉग आहे ना तो उगा नव्हता, कुठेतरी डोक्यावर पडावा म्हणून होता, पण तो डोक्यावर पडायच्या दुसराच पडला. खरंच बिंडोक बिंडोक, खरं सांगतो तुम्हाला, कोणताही शहाणा माणूस असं बोलत असतो का रे? आपल्याला लाज वाटून जाते या भूमीमध्ये कधी किती मोठाली वैचारिक भाषण करणारे आपण आहोत, अशा ठिकाणी असं किती वाईट पद्धतीनं जगातल्या सगळ्या माता भगिनींचा अपमान करणारं वक्तव्य ते करीत होता, पण तो उगं करीत नव्हता. कुणीतरी त्याला बोट लावलं तर आज जोरात बोल, हसत होते, खिदळत होते, त्यांचं पाहून मॉब हात खिदळत होता. पण तुमचं अभिनंदन याच्याकरता करायचंय मला की पहिल्या पंधरा मिनिटामध्ये आपल्या सरपंच ताई भगिनी त्या स्टेजवर चढल्या, त्याच्या गचंडी धरली. अभिनंदन आहे, अभिनंदन आहे तुमचं सगळ्यांचं. शूर आहे तुम्ही, वीर आहेत, धाडस आहे तुमच्यामध्ये. पुढच्या पन्नास वर्षामध्ये संगमनेर तालुक्यात वाईट वक्त भाषण करायचं धाडस कोणाचं होणार नाही, हे काम तुम्ही केलं. ते म्हणते आता आमचा कट होता, सुजय विखेंना मारण्याचा कट होता. पंधरा मिनिटात कश काय वर आले, पंधरा मिनिटात सगळे हजारो लोक, हजारो तरुण कश काय रस्त्यावर आले. अरे हा संगमनेर तालुका विसरले, ते केवळ आमचे समर्थक नव्हते, तर ज्या आमच्या कोणी आमचा विरोधक असेल कदाचित, आमचं मत काँग्रेस म्हणून नसेलही त्याला त्याचं, पण त्याला हे पटलं नाही, तो सुद्धा रस्त्यावर आला. कसे पळाले कसे पळाले किती, एक जण मला भेटला, खरं सांगतो, कुठला होता ते सांगतो, डोराळा कोराळ्याचा एक भेटला, डोराळा कोराळा आहे ना ते तिथला होता तो बरं का. तर तो काय झाला, तो असं म्हटला की साहेब मी तुम्हाला गंमत सांगतो, जेवायच्या नादानं गेलो होतो, त्या प्रत्येक ठिकाणी जेवण तसं बरं असायचं म्हणे. अरे त्याला म्हणलं कसलं बरं असतं, गाढवं संपले म्हणले उकिरड्यावरचे, तुम्ही काय खात होते कळालं का तुम्हाला म्हणलं. तो म्हणे साहेब जाऊ दे ते, पण काय पळालो आम्ही, काय पळालो नाही, पस्तीस किलोमीटर पळालो नाही मी त्या दिवशी. तुमचं हे बा, या त्यानंतरच्या काही गोष्टी, वेळ खूप कमी आहे, मोठा विषय आहे, मी जास्त बोलत नाही, परंतु त्या दिवशी जे काही आपल्या तरुण मंडळीनं केलं ते सुद्धा संगमनेर हे साधं नाही, इथं वाईट वक्त चालत नाही हे सांगणार आहे. वैचारिक भाषण करा, सगळे पुढे बसायला तयार राहतील. चांगलं बोलले, वैचारिक बोलले, पटलं तर मान डोलवतील, परंतु वाईट वक्त केलं तर काय करू शकतो याचं चांगल्या प्रकारचं उदाहरण पुढच्या पन्नास वर्ष सांगण्यासारखं, कायम सांगण्यासारखं तुम्ही घालून दिलेलं आहे. अभिनंदन केलं पाहिजे तुमच्या सगळ्यांचं ज्यांनी ज्यांनी भाग घेतला त्याच्यामध्ये. त्यानंतर रात्री नऊ वाजता जयाताई बसली पोलीस स्टेशनला. मी तिला एकच फोन केला होता, म्हटलं जया तू स्वातंत्र्य सैनिक भाऊसाहेब थोरातांची नात लक्षात ठेव, डगमगायचं नाही, भक्कम राहायचं. ती बसली, पाचशे महिला बसल्या, हजारो लोक बसले तिथं. रात्री नऊ वाजल्यानंतर सकाळी सहा पर्यंत फिर्याद दाखल करून घेतली नाही. लाज वाटली पाहिजे प्रशासनाला सुद्धा. एका अधिकाऱ्याला तर मी म्हटलं, अरे तुमच्यापेक्षा बायका बऱ्या, त्या नवऱ्याला म्हणतात चुकलं तर असं करू नका, चुकले तुम्ही असं म्हणतात, तुम्हाला तेवढी सुद्धा अक्कल राहिली नाही म्हणलं. त्यामध्ये वरून फोन आले, काहीतरी दबाव आला का फिर्याद नाही. ही फिर्याद घ्यायला काय अडचण होती? त्या फिर्याद दाखल केली तर लगेच पहिली फिर्याद जया जयावरच, बेकायदेशीर जमाव केला म्हणून लगेच फिर्याद, लगेच फिर्याद. तीनशे सात, तीनशे सात काय, तीनशे सात म्हणजे जीवे मारण्याचा प्रयत्न करणं. अरे जीवे मारायचा प्रयत्न होता ते एखादा कुठं हॉस्पिटलला दाखल आहे का तुमचा? कुठे गेले ते? कारण इथले नव्हतेच. अजून काही जण रोज लावतात म्हणे हळद. परंतु एक ही गोष्ट तुम्हाला खरं सांगतो मी, अत्यंत वाईट तो सांगतो. मला कळालं ते नंतर का तो ते आपले बोलणारे नंतर पुण्याला गेले. पुण्याला कोणतरी धाक घातल्यावर ते त्यांची रवानगी कुठेतरी हरिद्वारला करण्याचं ठरलं. हरिद्वारचं तिकीट निघालं, तिथं तिथं मंदिर, तिथं विमानतळावर तिथले यो पुण्याची युवक काँग्रेसचे पोरं जाऊन बसले. त्यांना कुठून तरी कळालं का हरिद्वारच्या या विमानात चालला. ते कळालं, ते विमानाचं तिकीट कॅन्सल झालं. आता कुठे फरार आहे मला माहित नाही.
परंतु कायम लांछनास्पद त्यांच्या दृष्टीने बोललेले ते लक्षात ठेवा. आणि जे सम समर्थन करीत होते ते सुद्धा तितकेच वाईट आहे, तुम्हाला लक्षात ठेवलं पाहिजे. ते म्हणायचे अरे इथं बोलायचे तुलना करा, तुलना म्हणायचे संगमनेरमध्ये दहशत आहे. तुम्ही ऐकलं असेल एबीपी माझा, दोघांचं ऐकलं ना, ते खरं बोलत होते का रे? मी तर आज पुन्हा सांगितलं सभेमध्ये, जाहीर सभेत, की तुम्ही एबीपी माझा तुम्ही या आणि आमचा आमच्याकडं आमच्या पाहून घ्या, तिकडं पहा आणि निकाल याच्या अगोदर, निवडणुकीच्या अगोदर तुम्ही तुमचा निकाल डिक्लेअर करा. कोणत्या चॅनलवाल्याला वाटत असेल त्यांनी डिक्लेअर करा, पाहावा आणि डिक्लेअर करा. संगमनेर तालुका बंधुभावाचं वातावरण असणार आहे. राजकारण राजकारणाच्या जागी ठेवतात, समतेचं वातावरण सगळ्यांना बरोबर घेऊन चालण्याची पद्धत इथे, विकासाची वाटचाल चाललेला असा हा तालुका आहे. समृद्ध तालुका आहे आमचा, आनंदी तालुका आहे. असेल विरोधक असले तरी आमचे विरोध दोन पाच असे सोडले खबऱ्यांसारखे आणि अशा त्या देश याच्यासारखे दोन पाच असतील ते फार तर फार तिकडे खायला मिळतं म्हणून जाणारे. तर बाकी विरोधक सुद्धा काही चुकीचा शब्द वापरत नाही बरं का, लक्षात ठेवा. आपलं तितकेच ते व्यवस्थित पद्धतीनं असतं. असा हा तालुका आहे. तुम्ही पहा म्हणलं तर आज पुन्हा म्हटलं की एका स्टेजवर यायची माझी तयारी आहे. दिल्लीचे पत्रकार चांगला मोठा पत्रकार बोलवा, एखादा मुंबईचे पत्रकार बोलवा, चर्चा होऊन जाऊ द्या आणि प्रश्न विचारा, आम्ही उत्तर देतो. आम्ही जे प्रश्न उत्तर त्यांनी द्यावा. इथं कुठं हा कोणता मतदारसंघ चांगला आहे, कुठं शांतता सुव्यवस्था आहे, कुठं बंधुभाव आहे, कुठं विकासाची वाटचाल चांगली चालते, कुठं सहकारी संस्था चांगली चालतात, कुठं सांस्कृतिक चांगल्या पद्धतीने देवाणघेवाण आहे, चर्चा होऊ द्या. असे निकष करा अर्थव्यवस्थेचे, गरीब माणसाच्या परिस्थितीचे. मला आत्मविश्वास आहे की आपण चांगलं राहू. अजून उत्तर येत नाही का चला मी येतो स्टेजवर म्हणून, येऊच शकत नाही उत्तर, येऊच शकत नाही. राहा त्याचा विकास करायचं काय, ते फक्त उलट्या पालट्या उड्या मारीत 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 चालले. सत्ते करता सत्तेत जायचं, माया गोळा करायची, पुन्हा निवडणूक करायची, माया गोळा करायची, पुन्हा निवडणूक करायची, अशा पद्धतीनं. असल चार कामं राहिले असतील, मी नाकारत नाही, परंतु आपली दिशा योग्य पद्धतीनं चाललेली हे लक्षात ठेवा. मला अभिमान वाटतो यावेळेस की आपली जी परंपरा आहे ना तालुक्याची, मी तालुका म्हणून बोलत असताना बोलतो, इथं जे वातावरण आहे ते तिकडे करण्याचा प्रयत्न मी करतोय. काय सभा होऊन राहिल्या, काय जल्लोष आहे, तुम्हाला काय सांगावं. आजची सभा प्रियंकाजीची ठीक आहे, चांगली जोरातच होती. पवार साहेबांची कुणी ऐकली पाहायला होते की नाही मला माहित नाही, जोरदार सभा होती. अरे पण त्याच्यापेक्षा त्या उमरीला अचानक गेलो मी काल, तीन चार हजाराचा मॉल आणि नुसता जल भाषण सुद्धा उद्या नसेल, नुसता घोषणाच चालू. याचा अर्थ कार्यक्रम होणार.
मला मला अभिमान याचा येतो असा तो तालुक्याचा अभिमान या कारणानं मी म्हणतोय की हा तालुका कॉम्रेड दत्ता देशमुखांचा तालुका आहे. मोठ्या काळाकरता प्रतिनिधित्व हे त्यांनी या तालुक्याचं आमदार म्हणून केलं. सभागृहामध्ये एक तत्वज्ञान म्हणून मांडणारा जबरदस्त व्यक्तिमत्व त्यांचं होतं. तात्विक होतं, वैचारिक होतं, डावा विचार होता, पुरोगामी विचार होता, जो तुमचा आमचा सगळ्यांचा आहे. बासष्ट नंतर माननीय खताळ पाटील आले, त्यांनी विचाराबरोबर सगळ्यात महत्वाची गोष्ट कोणती केली असेल तर ते प्रशासन. प्रशासनावर पकड कशी असते याचं उदाहरण द्यायचं ठरलं तर खताळ पाटलांचं द्यावं लागतं, ते सगळे देत असतात. तिसरे आहे भाऊसाहेब, तीर्थरूप भाऊसाहेब आमचे वडील, ते काही काळ आमदार होते, फार काळ नव्हते, परंतु सहकार असा कसा असावा, माणसं कशी सांभाळावी, स्वच्छ पद्धतीनं कसा कारभार करावा हे सांगणारे तीर्थरूप दादा आमचे भाऊसाहेब, म्हणजे वडील भाऊसाहेब दादा. तुम्ही पहा प्रत्येकाचं वैशिष्ट्य, विचार म्हणून जे वैशिष्ट्य होतं, तत्वज्ञान जे वैशिष्ट्य होतं ते ते आदरणीय दत्ता देशमुखांचं होतं. मी आतापर्यंत तुम्ही माझे सगळे भाषण ऐकले असतील, एका विचारानं काम करणारा मी आहे, तो पुरोगामी विचार आहे, तो आदरणीय दत्तांचा विचार होता, तो मी जपलेला आहे, जपतोय मी. प्रशासन माझं पाहिलं असेल ज्यांनी ज्यांनी, ते प्रशासन पाहत असताना, मंत्री म्हणून प्रशासन पाहत असताना, राज्याचा कारभार करत असताना आदरणीय खताळ पाटलांचं जे प्रशासन होतं, माझे सुद्धा प्रशासन म्हणून कौतुक होतं, ते मी पाटलांकडून शिकला असं म्हणायला हरकत नाही. तीर्थरूप दादांकडून, भाऊसाहेबांकडून सहकार आणि माणसं सांभाळणं, बरोबर घेणं, चालवणं, स्वच्छता एक व्यवस्थित पद्धतीने, निर्मळ पद्धतीनंच ते त्यांच्याकडून शिकलं. हे तिन्ही माणसं तुम्ही पहा की खरं आपला आदर्श आपला तालुका असं म्हणलं तर अवघड ठरणार नाही. आपल्या आतापर्यंत मी चौथा आमदार आहे फक्त, लोक वर्षाला बदलीत पलटी हाणतात. याला कारण सुद्धा जो विचारांना चालतो त्याच्या पाठीशी राहण्याची दानत आपल्या जनतेमध्ये सुद्धा आहे. मी मला अभिमान वाटतो या या सगळ्या वर्षाचा अभिमान सुद्धा मला वाटतो, मला काय आनंद वाटतो की आपलं सगळ्या ज्या या तिघांचा वारसदार आपण आहोत आणि तिघांचे जे जे आदर्श ते घेऊन आपण पुढे चाललोय, याचा आनंद सुद्धा मला वाटतो. कधी हे नाही. आदरणीय खताळ पाटला दत्तांचा समारोपाला तुम्ही माहिती असेल, शेवटच्या टप्प्यामध्ये कॉम्रेड दत्ता देशमुख आणि माझ्या अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध होते. मी त्याला आत्मचरित्र लिहायला लावलं. एकाला टेप रेकॉर्ड, शेवाळे सरांना टेप रेकॉर्ड घेऊन दिलं, पेपर घेऊन दिलं, म्हणलं लिहा आत्मचरित्र घ्या, त्यांचं अत्यंत महत्वाची गोष्ट आहे, पूर्ण होऊ शकलं नाही. खताळ पाटलांबरोबर सुद्धा ब्याण्णव वाढदिवस मी केला त्यांचा, ब्याण्णव वाढदिवस. विक्रम लहान असशील त्यावेळेस तू, बावीस वर्ष झाले ना त्याला. पण मी मी केला आता.
आणि गणपतराव देशमुख नव्याण्णव वर्ष त्या त्यावेळेस गणपतराव देशमुखांना बोलावलं होतं आणि त्यांच्या हस्ते वाढदिवस केला होता. तेव्हा मी आपण प्रयत्न करतो की काही असलं मतमतांतर असू शकतात, लोकशाही असतात, ते घटनेत असतात, असू शकतात, माणसं भावभावात सुद्धा असतात. मतमतांतर असलं तरी आदरामध्ये कमी करायचं नाही, सन्मानानं वागवायचं एकामेकाला. आणि मत जिथं मतभेद असतील ते मांडणं, ते व्यवस्थितपणे मांडलं तर काहीच बिघडत नसतं. परंतु आपण पाहतो हे यांची यांची पद्धत पाहतो आपण, हा ही परंपरा जी आपली आहे ना, राजकारणाची, समाजकारणाची, विकासाची, वाटचालीची, कारखानदारी चालवायची असेल, अर्थव्यवस्थेची, ही आपल्याला पुढे सुद्धा सातत्यानं जपण्याचं काम तुम्हा आम्हाला करावं लागणार हे लक्षात ठेवा. असा आदर्श तालुका कुठं नाही, तो आपण निर्माण केलेला आहे. तो आदर्श जपण्याचं काम आपल्याला करावं लागणार आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना मी विनंती करील की एकंदर तालुका संस्था ह्या सगळ्याचा विचार करीत असताना तुम्हाला सहज एक उदा एक दोन उदाहरण देतो, कारण वेळ खूप कमी आहे, परंतु मला जे बोलायचं होतं ते मांडण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. मला खरं आज भावना फक्त होत्या, बाकी मुद्दे तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तुमचं कौतुक करायला यावं एवढ्या करता खरं इथं आलो होतो. मोठा सत्कार ठेवला पाहिजे तुमचा खरा, पण सत्कार किती फुलं उधळले पाहिजे. सरपंच बाईचं तर आहेच, पण बाकीच्या फुलं उधळावं इतका सुंदर हेलिकॉप्टर फुलं टाकावं लागतील तुमच्या, एवढे सगळेजण तुम्ही हेलिकॉप्टर आता फुलं उधळायचा एक कार्यक्रम करावा लागेल आपल्याला. आपल्याला हेलिकॉप्टर काय अवघड नाही. परंतु या तालुक्यामध्ये आपल्या बँकेचं सगळ्या एकंदर डिपॉझिट किती असा अभ्यास करायला एकाला सांगितलं. युनियन बँकेमध्ये जे जे अधिकारी होते ना, आता आपल्या अमृतवाहिनी बँकेत चेअरमन, त्यांना म्हणलं सगळ्यांचे आकडे काढा. आश्चर्याचा धक्का बसेल तुम्हाला, आपल्याकडे डिपॉझिट आहे सगळ्या बँका पतसंस्था सगळीकडचं आठ हजार कोटी रुपये. तुम्हाला काही जिल्हे, अख्ख्या जिल्ह्याचं सुद्धा आठ हजार कोटी निघायचं नाही, तुम्हाला खरं सांगतो. आठ हजार कोटी रुपये एवढं हे तुमच्या सगळ्यांच्या कष्टानं मी नाकारत नाही, हे मेहनतीनं मिळतंय आपलं, हे मी नाकारत नाही, हे व्यापार उद्यम याच्यातून हे सगळं फुललेलं आहे, मी नाकारत नाही. परंतु हे जेव्हाच होतं त्यावेळेस शांततेची, विकासाची वाटचाल योग्य पद्धतीनं चाललेली असती त्यावेळेसच होतं. तुम्हाला आता खरं म्हणजे वेळ नाही, उदाहरण खूप आहे. आपल्याकडं आपल्या तालुक्यात दूध किती आहे तुम्हाला माहिती? कलेक्शन एकंदर आहे साडे नऊ लाख लिटर. खरं वाटतं का आपल्याला? कारण वाटत नाही, कारण पठारातलं दूध आपण धरत नाही. तळेगावला देवकावठं पाणी नाही, टँकर नाही, तरी पाच सात हजार लिटर, आता अकरा हजार लिटरवरती गेले.
एकंदर सगळं संकलन चार साडेतीन चार लाख लिटर आपलं असलं तरी एकंदर बाकीचं सगळं धरलं, आश्चर्य मला सुद्धा वाटलं ना, असं काय करणार. नुसते अंडे किती गोळा आपल्या अंड्याचं उत्पादन कमतीदार आहे, पंचवीस लाख अंडे रोज आपल्याकडे उत्पादन आहे. तुम्हाला सांगतो, पंचवीस पोल्ट्री एकंदर सगळ्या गोळा केल्या आणि अंडे किती होतात पाहिलं तर पंचवीस लाखाचा आकडा निघाला. पंचवीस लाख आता काय रूप कसं चाललंय अंडे, सात रुपये म्हणजे किती, जवळजवळ दोन कोटी रुपये झाले का रे रोज? रोज दोन कोटी म्हणजे झालं ना रे, असं काय करता, सातशे आठशे कोटी रुपये वर्षाला झाले. आपला फळबागा हे सगळं ऊस, दूध, इतर इतर औद्योगिक वसाहत, याचा सगळ्याचा परिणाम एक समृद्ध तालुका आहे. अडी अडचणी असतील, राहणारच त्या, कधीच संपत नसतात, पण आपण योग्य दिशेनं चाललेली वाटचाल आपल्या लक्षात ठेवा. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना मी विनंती करील की वीस तारीख ही अत्यंत महत्वाची आहे. खबऱ्यांना मतदान करायचं नाही. आज विक्रम बोलताना खरी तयारी विक्रमची मोठी होती, परंतु त्याला वाटलं का नको आता पहिला फायर तर एवढा फटका मारू नये. नाही त्यांनी कागद कुठे तो कुठे कागद आला, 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 लवकर पाच मिनिटं राहिलेत. विक्रम काही प्रश्न विचारितोय, विक्रम मी विचारतो असं म्हणा, तो संगमनेर जनतेला ब्लॅकमेलिंग करणाऱ्या उमेदवाराला मतदान करणार का तुम्ही? आता ओळखून घेतलं तुम्ही कोणी. संगमनेर मधील अनेक नागरिकांच्या माहितीच्या अधिकारात गुंतवणूक करू, सेटलमेंट कर, गुं-, अधिकाराच्या माहितीच्या अधिकारात माहिती मागायची आणि त्याच्यात सेटलमेंट करायची, अशा उमेदवाराला मतदान करणार का? युवा उद्योजकांना देशोधडीला लावणारा अशा उद्यो-, उमेदवाराला मतदान करणार का? अनेक स्टोन क्रशर उद्योगांना खोट्या नाट्या चौकशीमध्ये अडकून तालुक्यातील रोजंदारी कामगार उपासमार आणणाऱ्या उमेदवाराला मतदान करणार का? महसूल यंत्रणेमार्फत दर व प्रकरणाच्या अडचणी तयार करून स्वतःच्या कुटुंबियाच्या नावाने बेचाळीस ब चेर बोगस प्रकरणातून जमीन नावावर करणाऱ्या उमेदवाराला मतदान करणार का? तालुक्यातील जन जलजीवन कामाच्या खोट्या चौकशा लावून अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करून पन्नास लाख रोखीचा मलिदा घेणाऱ्या उमेदवाराला मतदान करणार का? संगमनेर तालुक्यातील जमीन खरेदी विक्री एजंट कडून अकाउंटवर पैसे घेणाऱ्या उमेदवाराला मतदान करणार का? वाळू तस्कराकडून जेसीबी सोडवण्यासाठी दीड लाख रुपये घेऊन जेसीबी सोडला नाही व दीड लाख रुपये खिशात टाकणाऱ्या उमेदवाराला मतदान करणार का? टोल नाक्यावर आंदोलनाचे नाटक करून सेटलमेंट करणाऱ्या उमेदवाराला मतदान करणार का? तलाठी भरतीत पैसे घेऊन काम न झाल्यावर पैसे परत न करणाऱ्या उमेदवाराला मतदान करणार का? सर्व पक्षाच्या मांडवाखाली जाऊन भाजपची निष्ठा दाखवायची आणि दुसऱ्या दिवशी दुसरीकडे उडी मारणाऱ्या उमेदवाराला मतदान करणार का?
एक वाक्य राहिलं, तिकडे जाऊन खबऱ्या देणारा आणि आपल्या तालुक्याचा फितुरगी करणाऱ्या उमेदवाराला मतदान करणार का? हा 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 सातबारा आहे बरं का त्याचा, हा सातबारा आहे, हा सातबारा. असं व्यक्तिमत्व ते आहे. खंडणीखोर, ब्लॅकमेल करणार, आपल्या नागरिकांना त्रास देणारा, खबऱ्या देऊन तिकून संकट इकडे आणणार, संकट ओढून आणणार, अशाला मतदान करायचं नाही. आता कोण आहेत, बरेच दहा बारा उमेदवार आहेत, त्यातला कोणता ते तुम्हाला कळालंय, बाकी काय बोलायचं का? तेव्हा मतदान करायचं पंजाला आणि आपलं यावेळेस लीड चांगलं लीड असलं पाहिजे याची काळजी आपण सगळे घ्या, एवढी विनंती आपल्याला या निमित्तानं करतो आणि दोन शब्द संपवतो.
धन्यवाद साहेब. आभार प्रदर्शन बाळासाहेब देशमाने साहेब.